शेतकऱ्याच्या पोराला पोरगी मिळेना, काय करावं बाई काही कळना, कुठंच सोयरीक जमना आणि कुणीच पोरगी देईना.
अकलूजच्या लावणी स्पर्धेत यावर्षी प्रथमच माया प्रीती खामगावकर सह पार्टी कलाकार कोरिओग्राफर महेंद्र बनसोडे, छक्कड सरला नांदुरेकर व पंचफुला नांदुरेकर यांच्या मार्गदर्शनाखाली लावणीचे सादरीकरण करणार आहेत. त्यांच्याशी साधलेला हा संवाद.
नमस्कार, तुम्ही पाहताय Live Maharashtra Zonenews आणि सध्या आपण मोडनिंबच्या नटरंग कला केंद्रामध्ये उपस्थित आहोत. त्याचं कारण असं आहे की आता akluj लावणी स्पर्धा अगदी तोंडावर येऊन ठेपलेली आहे आणि मोडनिंबचं ही जी कलानगरी आहे या कलानगरीतून गेली अनेक वर्ष अकलूजच्या लावणी स्पर्धा महोत्सवात त्याचा दबदबा राहिलेला आहे आणि त्याच अनुषंगानं आता आपण येथील पार्टी कलाकारांशी आपण संवाद साधणार आहोत. खरं तर akluj लावणी स्पर्धाला गेल्या पंचवीस वर्षाची परंपरा आहे. मध्यंतरी ही लावणी स्पर्धा खंडित झालेली होती, त्यामधून त्यामुळं कलाकारांमधून एक वेगळा म्हणजे निरुत्साह दाटून आलेला होता. परंतु आता यावर्षी पुन्हा एकदा आदरणीय जयसिंह उर्फ बाळदादा मोहिते पाटील, त्याचबरोबर स्वरूपराणी मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली आता परत यावर्षी लावणी सुरू होते आणि त्याच अनुषंगानं मोडनिंबमधून कसा प्रतिसाद मिळतोय आणि मोडनिंबच्या कला केंद्रामधून कलाकारांमधून काय वातावरण आहे, सराव कसा सुरू आहे याचीच आपण आता चर्चा आणि संवाद कलाकाराशी साधणार आहोत. आपल्यासोबत या पार्टीतील कलाकार असणार आहेत. आपण काय सांगाल, तुम्ही कशा पद्धतीने तुमचा सराव सुरू आहे?
नमस्कार, माझं नाव आहे प्रीती खामगावकर आणि आमच्या पार्टीचं नाव आहे मंगल माया प्रीती खामगावकर. आमच्या पार्टीला पाच वर्ष झाले. आम्ही पहिल्यांदा अकलूजच्या स्पर्धेमध्ये सहभागी झालो आहे आणि खूप मेहनत करतो आहे. सकाळी नऊ वाजल्यापासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत रिहर्सल करतो आहे आणि भरपूर मेहनत करतो आहे. तर आमची खूप इच्छा आहे मनापासून की आम्ही ह्या स्पर्धेमध्ये उतरलो, आम्हाला यश मिळावा अशी आमची खूप इच्छा आहे.
आता तुमच्या पार्टीतील एकूण किती कलाकार यामध्ये सहभागी झालेले आहेत?
अकरा मुली आहेत आणि चार साथीदार आणि एक गाय, दोन गायिका.
हम्म. आणि बर, आणि आता किती कोणत्या पद्धतीची लावणी तुम्ही akluj लावणी स्पर्धेमध्ये सादरीकरण करणार आहे?
आम्ही पारंपरिक लावणी करतोय, बैठकीची लावणी करतोय, उडाऊ लावण्या करतोय, मुजरा, गवळण, जुगलबंदी आणि छक्कड असे आठ I item करतो.
खरं तर तुम्हाला आता चार पाच वर्ष झालं तुम्ही या कला केंद्रामधून आपले जी काय लावणीच्या संदर्भात जे आहे ते तुम्ही सादरीकरण प्रेक्षकांपुढे करत आलाय. आता यावर्षी परत लावणी महोत्सव सुरू होतोय, काय सांगाल तुम्ही?
नमस्कार, मी माया खामगावकर. दादांनी परत अकलूजचा कार्यक्रम चालू केला, आम्हाला सर्वांना संधी दिली, परत आम्हा कलाकारांना परत त्या स्टेजवर येण्याची संधी दिली. त्याच्यासाठी दादांचे मनापासून आम्हा सर्वां मनापासून आमचे आभार. आमची पार्टी नवीन आहे, आमच्या पार्टीला चार वर्ष झाले आणि पहिल्यांदा आम्हाला अकलूजच्या स्टेजवर कार्यक्रम करायची संधी भेटली. आम्ही चांगल्या पद्धतीने कार्यक्रम सादर करू, सगळ्यांना आवडावा असा सादर करू आणि आम्हाला यात यश भेटो, त्यासाठी सर्वांनी आम्हाला सपोर्ट करा.
कला सादर करू. धन्यवाद.
धन्यवाद.
ओके. तर akluj लावणी स्पर्धेमध्ये जसं महिला कलाकारांना ओळखलं जातं त्यांच्या नृत्यामुळे, त्यांच्या लावणी सादरीकरणामुळे, पण त्यांना तितकीच साथ हवी असते ती तबलावादक असतील, पेटीवादक असतील, यांची साथ लाभल्यामुळेच खऱ्या अर्थानं लावणीला साथ चढत असतो, खऱ्या अर्थानं लावणीला रंगत येत असते. आता आपल्यासोबत तबलावादक आहेत, काय सांगाल तुम्ही, कशा पद्धतीने तुमचा अनुभव?
नमस्कार, माझं नाव खंडू धुमाळ. माझा अनुभव गेली दोन चार वर्ष आपलंच बंद होतं.
हम्म
त्या टायमाला म्हणजे सगळेच कलाकार असे नर्वस झाले सगळे.
हम्म
त्याच्यामुळं सगळ्या कलाकारांची आशा आता चालू झाल्यामुळं सगळ्यांची उत्सुकता वाढलेली की आपल्याला स्पर्धेत भाग घ्यायचा आहे असं तसं.
हम्म हम्म
ती आमची पार्टी माया खामगावकर ही पार्टीनं सहभाग घेतल्यामुळं आम्हाला भरपूर उत्सुकता आहे की आमच्या पार्टीला यश लागो, आमच्या पार्टीला यश मिळो.
हम्म हम्म तुम्ही या अगोदर ला अकलूजच्या लावणी स्पर्धेत सहभाग घेतला होता का आणि त्यावेळेसची परिस्थिती काय होती आणि कशा पद्धतीनं तेथील प्रेक्षक किंवा राज्यभरातून लावणी महोत्सव तिथं स्पर्धेला प्रेक्षक येतो, कशा पद्धतीनं प्रतिसाद मिळतो?
त्या गोष्टीमध्ये म्हणजे तीन चार वर्ष मी कार्यक्रम केला केलेला आहे अकलूजचा आणि त्याच्या त्या ह्याच्यामध्ये आणि आजच्या ह्याच्यामध्ये परिस्थितीमध्ये भरपूर म्हणजे हे झालेलं आहे.
बर. हम्म
आज म्हणजे ह्या लावणी स्पर्धा इतकी मोठी की सगळ्या सगळ्यांचाच उत्साह ह्याच्यामध्ये वाढलेला आहे ह्या दोन हजार चोवीसच्या ह्या ह्याच्यामध्ये त्या लावणी स्पर्धेमध्ये असा विषय.
हम्म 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 वेगळी काय तयारी करताय का तुम्ही?
वेगळी तयारी तीच म्हणजे सगळे आठ आयटम असतात सगळे बसवणारे, त्याच तयारी पण रियाज भरपूर करतोय आम्ही. प्रॅक्टिस आमची ग्रुप मेहनत भरपूर घेतोय ह्या गोष्टीला, स्पर्धेला.
बर. तर आता आपण मोडनिंबमधून माया प्रीती खामगावकर या कलाकाराशी आपण संवाद साधलेला आहे, तबला वादकाशीही आपण संवाद साधलेला आहे. निश्चितपणानं मेहनत रंग लाएगी या आशेवरती सर्व महिला कलाकार आहेत. यावर्षी फ्रेश असले तरी सुद्धा उत्साह मोठ्या प्रमाणात आहे. निश्चितपणानं अकलूजच्या लावणी स्पर्धेत झेंडा रोवतील यात शंका नाही. मी रमेश शिरसट, मोडनिंब.